साकेत आपल्याला आणखीन माहिती देणार आहे. बघूया साकेत आपल्याला काय माहिती देतो. साकेत, काय कशा पद्धतीने आपण किल्ला बांधलाय?
माती,
हां,
दगड, पाणी, रांगोळी, सगळं आणून दिला.
हां,
Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल कोलगे आणि आपल्या कोकणवारीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, दिवाळीचा सण चालू आहे आणि या दिवाळीमध्ये फराळाचा खमंग वास, त्यानंतर फटाक्यांची आतषबाजी आणि त्याचबरोबर ती आपल्या कोकणात म्हणा किंवा सर्वत्रच या दिवाळीमध्ये किल्ले बांधले जातात आणि ही किल्ले बांधण्याची परंपरा जिकडे तिकडे तुम्हाला पाहायला मिळेलच. बाळगोपाळ असतील, मित्रमंडळ असतील किंवा ग्रुप ग्रुपने असे किल्ले बांधले जातात. तर यावर्षीसुद्धा आमच्या गावामध्ये, आमच्या वाडीमध्ये सुद्धा दोन बालगोपाळ आहेत, त्यांनीसुद्धा किल्ले बांधलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओतून तुम्हाला मी किल्ले दाखवणार आहे. तर हे किल्ले कोणकोणते त्यांनी बांधलेले आहेत हे तुम्हाला या व्हिडिओतून पाहता येईल. तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडली तर लाईक करून शेअर करा आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला आता व्हिडिओला लगेच सुरुवात करूया आणि जाऊया आपण किल्ले बघायला. तर चला आता मी निघतोय घरून. इकडे आपलं बॅक साईडला घर आहे, आकाशकंदील लावलेला आहे, त्याचबरोबर ती दारामध्ये दोन पणत्या लावलेल्या आहेत आणि इकडे तुळशीत पण दोन पणत्या लावलेल्या आहेत. आणि आता आपण पहिलं जाणार आहे ते आयुषकडे. आयुषने पण किल्ला बांधलेला आहे, तर त्याचा कोणता किल्ला आहे बघूया चला. तर हे आहे आयुषचं घर, आयुष मटकर. तर आयुषच्या दारात पण मस्तपैकी कंदील आहे आणि इकडे आयुषने किल्ला बांधलेला आहे. तर बघूया आपण किल्ला कशा पद्धतीने त्याने बांधलेला आहे. तर हा बघा, हा आयुषचा किल्ला आहे. इकडे तिकडे छत्रपती शिवराय विराजमान झालेले आहेत आणि ह्या किल्ल्यावरती सर्व मावळे आहेत विराजमान झालेला. हा किल्ल्याचा इथे गेट आहे आणि तिकडे शिवराय बसलेले आहेत. म्हणजे त्याच्या संकल्पनेतून त्याने हा किल्ला बांधलेला आहे. मस्तपैकी किल्ला आहे, अगदी छोटासा आहे पण छान आहे.
पहिल्यांदा आयुष मटकरकडे आलो. आयुषने इथं किल्ला बांधलेला आहे मस्तपैकी, छोटासा किल्ला आहे. त्याच्या संकल्पनेतून त्याने तो बांधलेला आहे आणि हा किल्ला बांधताना त्याचे जे मित्रमंडळ सवंगडी बाळगोपाल आहेत तर त्यांनीसुद्धा त्याला मदत केलेली आहे. आणि आत्ता आपण जाणार आहे ते जीत रामगडे, जीतचा किल्ला बघायला जाणार आहे. तर जीतने पण किल्ला बांधलेला आहे, बघूया जीतने कशा पद्धतीने किल्ला बांधलेला आहे. तर आयुष पण येतोय घरातून, तर त्याला पण घेऊया आणि आपण जीतकडे जाऊया. आपण आलोय जीतच्या घरी आणि जीतने बघूया कोणता किल्ला बांधलेला आहे. आणि इकडे बघा प्रत्येकाच्या दारामध्ये मस्तपैकी अशा पणत्या लावलेल्या आहेत. दिवाळीचा सण एकदम लखलखाट आहे. आणि इकडे जीतने किल्ला बांधलेला आहे. हा बघा, हा जीतचा किल्ला आहे. इकडे मस्तपैकी सुंदर असा किल्ला आहे. वरती छत्रपती शिवराय विराजमान झालेले आहेत आणि इकडे किल्ल्यावरती सर्व मावळे आहेत. त्यानंतर तिकडे एक मंदिर पण दाखवलं नाही त्याने. सुंदर किल्ला आहे, चारी बाजूने सुंदर अशी तटबंदी आहे. तिकडे छत्रपती शिवराय विराजमान आहे. इथे एक विहीर पण दाखवलेली आहे जीतने छोटीशी. अतिशय सुंदर किल्ला बनवलेला आहे जीतने. आपण जीतला विचारूया त्याने कशा पद्धतीने हा किल्ला बनवला आहे. जीत, कसा बनवलास तू किल्ला?
पहिले दगड, नंतर माती, नंतर किल्ला बनवायला सुरुवात केला.
हां, आणि काय काय वापरलंस त्याच्यात?
दगड, माती, पाणी.
हां, आणि तुला कोणी कोणी मदत केली किल्ला बांधताना?
पप्पा.
पप्पांनी मदत केली. आणि हे मावळे वगैरे कुठून आणलेस काय?
दुकानात.
दुकानातून आणले. तर सुंदर अशी माहिती दिलेली आहे आणि या ठिकाणी त्याने आपल्या संकल्पनेतून हा किल्ला बांधलेला आहे. जीत, कोणता किल्ला आहे हा?
संकल्प.
स्वसंकल्पनेतून, तर स्वतःच्या कल्पनेतून इकडे त्याने किल्ला बनवलेला आहे. आणि त्याच्यामुळे हा किल्ला बांधताना त्याला मोलाचं असं सहकार्य लाभलं. ते त्याचे पप्पा दीपादा यांनीसुद्धा त्याला मदत केलेली आहे. आणि मग ताईंनी तुला काय मदत केला? काय नाही केला. तर मस्तपैकी किल्ला आहे मित्रांनो, छान बांधलेला आहे. मित्रांनो, घरातून बाहेर पडलो किल्ले बघायला. आपण पहिला आयुषचा बघितला, नंतर जीतकडे गेलो. जीतचा पण सुंदर किल्ला होता. आणि आता आपण चाललो आहे आमच्या मालवणीतील चौगुलेवाडीत आणि मग तिथून जाणार आहे राहटागरवाडी. तिकडे पातेबंधू परिवार यांनी सुद्धा सुंदर किल्ला बांधलेला आहे. तर हे दोन किल्ले आपल्याला बघायचे आहेत. तर आता निघूया आणि आपल्यासोबत येतोय जीत आहे आणि आयुष, त्यांना पण आपण घेऊन चाललो आहे.
आणि बाईक आहे, तर बाईकवरून आम्ही चाललोय. तर चला ये पटापट बसा दोघांनी जाऊया.
नमस्कार.
आपण चाललोय तळेपाटात किल्ला बघायला. त्या ठिकाणी साईश्वरी मित्रमंडळ तळेपाट चौगुलेवाडी यांनी सुंदर किल्ला बांधलेला आहे आणि म्हटलं चाललंय याच मार्गाने, तर आपलं नेहमीचं ठिकाण त्यांना भेटून जाऊया. विनेश लिंगायत विजय जनरल स्टोअर्स यांच्या दुकानाला भेट देऊया आणि त्यांनीसुद्धा आपल्या दुकानाच्या बाजूला मोठा असा कंदील लावलेला आहे, तो पण तुम्हाला.
तर इकडे दाखवतो.
विनेश लिंगायत यांचं दुकान विजय जनरल स्टोअर्स नेहमीप्रमाणे. नमस्कार,
अरे हा काय बोल.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा तुला पण.
पप्पा कुठे गेले?
पप्पा घरी गेले.
घरी गेले. तर इकडे विजय जनरल स्टोअर्स आहे आणि त्या साईडला क्षणभर विश्रांती आपलं गावातलं हॉटेल आहे. आणि इकडे बघा त्यांनी मोठा भला मोठा असा कंदील बनवून लावलेला आहे, कापडी असा कंदील आहे, सुंदर कंदील आहे. तर आता जास्त वेळ न काढता आपण निघूया आणि लगेचच पोहोचूया तळेपाटात. ये चल येऊ तळेपाटात जातोय समीरकडे, तळेपाटात किल्ला बघायला.
हा ये. कुठे चाललास? काय वाटत किल्ला, हा किल्ला.
तुमचा पण आहे ना?
हा आमच्या मुलांनी केला नाही फार.
येतो नंतर येतो. तर मित्रांनो आपण चाललोय किल्ले बघायला आणि इकडे तुम्ही पाहताय ना, हे आहे आमच्या मालगुंड गावचं ग्रामदेवता मंदिर.
या.
रात्रीचं जर तुम्ही पाहिलं ना तर यावरती सुंदर अशी लाईटिंग व्यवस्था करण्यात आलेली आहे. अतिशय भारी वाटतं आमचं मंदिर. हे बघा सुंदर मंदिर आहे आणि मंदिर पण सुंदर आहे आणि मंदिरावरची लाइटिंग पण भारी आहे, एकदम भारी. तर आता चला आपल्याला इकडे जायचं आहे तळेपाटात, लगेचच पोहोचूया आपण थोड्याच वेळात. चला. नमस्कार मित्रांनो, आता आपण पोहोचलोय माझ्या मालगुंड गावातील तळेपाटात आणि तळेपाटातील चौगुलेवाडीत आलोय. या ठिकाणी साईश्वरी मित्रमंडळ यांच्या वतीनं दरवर्षी परंपरेने या ठिकाणी दिवाळीच्या सणाला किल्ला बांधला जातो. बाळगोपाळ सर्व एकत्र येऊन या वाडीतील सर्व बाळगोपाळ किल्ला बांधत असतात आणि दरवर्षाची त्यांची परंपरा आहे. याच्या आधीसुद्धा त्यांनी सुंदर सुंदर असे आकर्षक किल्ले साकारलेले आहेत आणि यावर्षी त्यांनी साकारला आहे प्रतापगड. तर मित्रांनो हा किल्ला तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने त्यांनी प्रतापगड साकारला आहे, कशा पद्धतीने या किल्ल्याची रचना आहे. इकडे किल्ला आहे, हा बघा हा किल्ला आहे. आता तुम्हाला मी तो जवळ जाऊन दाखवतो.
हा आहे साईश्वरी मित्रमंडळ तळेपाट चौगुलेवाडीतल्या बाळगोपाळांनी साकारलेला प्रतापगड. अतिशय सुंदर अशी या किल्ल्याची रचना आहे. प्रत्येक किल्ला जर पाहिला तर किल्ल्यावरती जे काही महत्त्वाचे भाग आहेत, म्हणजे किल्ल्याची जी रचना आहे त्याचप्रमाणे अभ्यासपूर्वक त्यांनी हा किल्ला बांधलेला आहे. अतिशय सुंदर असा किल्ला आहे. तर या ठिकाणी काही बाळगोपाळ आहेत, त्यांना विचारूया, आपले मित्र आहेत, तर कशा पद्धतीने त्यांनी किल्ला बांधला आहे काय, तर माहिती त्यांच्याकडून थोडक्यात आपण जाणून घेऊया.
मित्रांनो, या ठिकाणी हा प्रतापगड आहे आणि आता आपण या प्रतापगडाविषयी माहिती जाणून घेऊया. साईश्वरी मित्रमंडळा तळेपाट चौगुलेवाडीतले काही बाळगोपाल आहेत. इथे सूरज चौगुले आहे, त्यानंतर इथे निशान आहे, इकडे तुषार आहे आणि तिथे संतोषदादा चौगुले ते सुद्धा आहेत. तर सूरजला विचारूया, सूरज, कशा पद्धतीने आपण हा किल्ला बांधलाय?
नमस्कार, माझं नाव सूरज चौगुले. तुम्हाला सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आम्ही दरवर्षी नवनवीन किल्ले साकारण्याचा प्रयत्न करतो, तर ह्यावर्षी आम्ही प्रतापगड हा किल्ला साकारण्याचा प्रयत्न केला आहे. हे आमचं 6वं वर्ष आहे आणि आम्ही आजूबाजूच्या दगड, माती यासारख्या विविध वस्तूंचा उपयोग केला आहे.
तर मित्रांनो, सूरजने या ठिकाणी थोडक्यात सांगितलेलं आहे की नैसर्गिक ज्या गोष्टी आहेत सहजपणे आपल्याला उपलब्ध होतात, दगड, माती, त्यानंतर त्यांनी या किल्ल्यावरती काय पेरलं आहे, वरी आहे ना, नाचणी पेरलेली आहे, तर ती सुद्धा या ठिकाणी आता रुजून येते.
नाचणी.
हे बघा, तर सुंदररित्या त्यांनी या किल्ल्याची रचना केलेली आहे. ज्याप्रमाणे प्रतापगड किल्ला आहे त्याचप्रमाणे या किल्ल्याला चारी बाजूने तटबंदी दाखवलेली आहे. त्यानंतर मंदिर आहे, त्यानंतर इकडे एक विहीर सुद्धा आहे, तिकडे एक विहीर आहे. त्यानंतर किल्ल्यावरती जे भाग आहेत म्हणजे प्रत्येक भागाला जे नाव देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा किल्ला प्रत्यक्षात पाहायचा असेल तर नक्कीच माझ्या मालगुंड गावातील तळेपाटवाडीतील चौगुलेवाडीत या आणि हा किल्ला प्रत्यक्षात येऊन या ठिकाणी प्रतापगड कशा पद्धतीने त्यांनी साकारलाय तो पाहण्याचा आनंद घ्या.
मित्रांनो, तळेपाटात गेलो होतो. साईश्वरी मित्रमंडळ चौगुलेवाडी यांनी सुंदर असा त्या ठिकाणी किल्ला बांधलेला आहे, तर तो बघितलेला आहे. आणि आता आपण आलो आहे आमच्याच गावातील गुरववाडीत आणि इकडे लिंगायत बंधू परिवाराच्या बाळगोपाळांनी सुद्धा किल्ला बांधलेला आहे. तर बघूया ना कसा किल्ला आहे, कशा प्रकारे त्यांनी बांधला आहे. आणि इकडे आहे ना आमचा मित्र आहे, क्षणभर विश्रांती हॉटेलचे मालक रितेश लिंगायत फटाके वाजवतोय, दिवाळीचा आनंद घेतोय. इकडे फटाके वाजवतोय तो. आणि इकडे विजय काका आले. ओ पोरं आहेत ना खाली, किल्ला आहे ना, जातो बघायला. चला हे चला. आणि इकडे सुंदर असा कंदील त्यांनी बनवून लावलेला आहे. आणि आता आपण खाली जाऊया गुरववाडीत, बघूया त्यांचा किल्ला कसा बांधलेला आहे त्यांनी.
तर काय, तर मित्रांनो आपण पोचलोय विनेश लिंगायत त्यांच्या घरी आणि इकडे शौर्य. ए या रे इकडे या, हे किल्ला कुणी बांधलाय मला सांगा. शौर्य लिंगायत आणि दुर्वांक लिंगायत आणि सर्व मित्रमंडळ बालगोपाळ यांनी सुद्धा किल्ला बांधलेला आहे. हे बघा इकडे सुंदर असा किल्ला त्यांनी बांधलेला आहे. अरे वा, रान वगैरे दाखवलंय. त्यानंतर वीर आहे, त्या ठिकाणी छत्रपती शिवराय विराजमान झालेले आहेत आणि गोल अशी तटबंदी आहे. लिंगायत, शौर्य लिंगायत यांनी सुद्धा इकडे किल्ला बांधलेला आहे. सुंदर असा किल्ला आहे. किल्ल्याला गोल अशी तटबंदी आहे. त्यांच्या संकल्पनेतून त्यांनी किल्ला बांधलेला आहे आणि ते दोघं आपल्या इथे हजर आहेत. तर त्यांना विचारूया कशा पद्धतीने तुम्ही किल्ला बांधलाय, काय सांगाल?
किल्ला दगड, माती, गवत याने मी माझ्या संकल्पनेने मी केलेला आहे.
दुर्वांग, तू काय सांगशील? दादाला काय काय मदत केलीस?
माती वगैरे आणायला,
हा, आणखी?
विटा आणायला,
हा,
रान आणायला. कलर मारायला.
रान कुठून आणलं?
आदित्य
ते लिंगायत तिथून. तर मित्रांनो सुंदर अशी माहिती दिलेली आहे दोघं बंधुराजांनी आणि सुंदर असा किल्ला त्यांनी इथे साकारलेला आहे. तर मित्रांनो नमस्कार, आता आपण पोहोचलो आमच्या मालगुंड गावातील राहटागरवाडीत आणि या ठिकाणी पातेबंधू परिवाराच्या बाळगोपाळांनी सुंदर असा आकर्षक असा किल्ला या ठिकाणी बांधलेला आहे. आणि हा कोणता किल्ला आहे आणि कशा प्रकारे त्यांनी बांधला आहे हे आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण किल्ला बघूया. अतिशय सुंदर असा किल्ला आहे, अतिशय पूर्णपणे अभ्यासपूर्वक असा बांधलेला हा किल्ला दिसतोय. कारण संपूर्ण किल्ल्याची तटबंदी पाहिली तर जसा शिवरायांनी किल्ला बांधला तशा प्रकारचा हा किल्ला या ठिकाणी त्यांनी बांधलेला आहे. आणि नेमका कोणता किल्ला आहे ते आपण आधी जाणून घेऊया. या ठिकाणी आमचा मित्र आहे आणि सुमेधचे खास ओळख करून देतो, कारण आपण कोकणवारीचा जो इंट्रो जो आपला तुम्हाला दाखवतो, कोकणवारी हा जो आपल्याला इंट्रो तयार करून दिला तो म्हणजे सुमेध पाते यांनी, आणि त्याचे खास करून आपण आभार मानूया. सुमेध आहे, त्याचबरोबर त्याचे सर्व इथे त्याचे बाळगोपाळ आहेत. इथे सुमेध आहे, हा सुमेध आणि हिचं नाव काय आहे? नाव सांग.
जिज्ञासा.
पूर्ण सांग.
जिज्ञासा.
हां, मोठ्यानं बोला.
जिज्ञासा अमोल पाते.
तुझं नाव काय?
सोनाक्षी चंद्रकांत तांबे.
तुझं?
अर्णव अमित पाते.
तर इथे सर्व पातेबंधू परिवारातले बाळगोपाळ आहेत आणि त्यांनी हा सुंदर असा किल्ला बांधलेला आहे. तर सुमित, कोणता किल्ला तुम्ही बांधलाय?
लोहगड बांधला.
लोहगड. आणि हा किल्ला कशा पद्धतीने तुम्ही बांधण्याचा प्रयत्न केला आहे?
हे पहिला मी मोबाईलवरून याचा आराखडा आखून घेतलेला.
म्हणजे सर्च करून बघितला किल्ला कशा पद्धतीचा आहे आणि त्यानंतर तुम्ही बांधणीला सुरुवात केली.
हां हां हो.
आणि
त्याच्यानंतर मातीचा भराव करून त्याच्यावर तटबंदी केलेली आहे.
हां हां. आणखी हा किल्ला जो तुम्ही बांधला, हा बांधत असताना याच्यामध्ये तुम्ही काय काय साहित्य वापरलंय?
दगडी वापरलेले आहे, कलर केलेली आहे,
हां, वगैरे केले सुंदर.
लायटिंग केलेली आहे.
आणि हा किल्ला जो तुम्ही बांधला यामध्ये तुम्हाला कोणी कोणी सहकार्य केले?
आम्ही लहानच मुलांनी केलेलं आहे.
सर्व पातेबंधू परिवारातील लहान मुलांनी. तर मित्रांनो, सुंदर अशी माहिती या ठिकाणी सुमेधने आपल्याला दिलेली आहे आणि त्यांचा हा इकडे किल्ला आहे. तर आता मी तुम्हाला प्रॉपर किल्ला त्यांनी कशा पद्धतीने बांधला आहे हे जवळ जाऊन दाखवतो. नमस्कार. किल्ला बघितला तर अतिशय सुंदर आहे. त्यांनी मोबाईलवरती सर्च केला लोहगड कशा पद्धतीचा आहे, त्यानंतर त्यांनी किल्ले बांधणीला सुरुवात केली. सुरुवातीला बुरुज बांधला, बुरुज बांधल्यानंतर त्यावरची तटबंदी बांधून घेतली आणि नेमकं त्यांनी काय काय यामध्ये दाखवलं आहे हे आपल्याला सुमेध सांगेल. सुमेधकडून आपण माहिती जाणून घेऊया, म्हणजे कशा पद्धतीने हा किल्ला आहे आणि त्याच्यावरती त्यांनी काय काय दाखवलं आहे ते बघूया.
सुरुवातीला आम्हाला मेन दरवाजा भेटतो इथं.
हां,
इथून इकडनं गेल्यावर तिथं दुसरा दरवाजा, तिकडनं गेल्यावर तिकडे देऊळ आहे, तर पुढं बुरुज आहे, तिथं तलाव आहे, इथं अजून एक देऊळ आणि हा दरवाजा आहे.
ओके.
इकडनं गेल्यावर इथं वस्ती दाखवलेली आहे.
हां,
आणि इथे एक बुरुज आहे.
तर मित्रांनो, सुमेधने या किल्ल्याची रचना कशा पद्धतीने केलेली आहे ते आपल्याला सांगितले. म्हणजे किल्ल्यावरती चढण करताना हा मेन दरवाजा आहे, हा बघा इथे, इथून तुम्ही असा वरती जाऊ शकता. त्यानंतर तिथून वरती गेल्यावरती दुसरा दरवाजा लागेल. त्यानंतर तुम्ही किल्ल्यामध्ये प्रवेश कराल. किल्ल्यामध्ये प्रवेश केल्यानंतर तिकडे तुम्हाला मंदिर दिसेल, इथे मंदिर आहे. त्यानंतर मध्ये काय आहे ते तलाव दाखवलेला आहे.
तलाव.
या साईडला एक मंदिर आहे, मधोमध बरोबर छत्रपती शिवरायांची मूर्ती विराजमान आहे आणि संपूर्ण किल्ल्याला सुंदर अशी तटबंदी आहे. त्यानंतर किल्ल्यावरती पहारेकरी म्हणून मावळे त्यांनी सुंदररित्या सजवून ठेवलेले आहेत. आणि त्यानंतर तिकडे त्या किल्ल्याचं टोक आहे आणि त्या किल्ल्याच्या टोकाच्या खालच्या बाजूलाच म्हणजे या साईडला त्यांनी वस्ती दाखवलेली आहे. आणि अशा पद्धतीने त्यांनी हा किल्ला सुंदररित्या बनवलेला आहे. जर तुम्हाला हा किल्ला पाहायचा असेल तर नक्कीच आमच्या मालगुंड गावच्या रहाटागरवाडीत या आणि पातेबंधू परिवारातील या बाळगोपालांनी साकारलेला हा सुंदर किल्ला प्रत्यक्षात येऊन पहा, खरोखर सुंदर आहे. आणि त्याचबरोबर ती इथे त्यांनी आकर्षक असा कंदील लावला आहे. किल्ल्याला चारी बाजूने सुंदर अशी विद्युत रोषणाई केली आहे. म्हणजे मित्रांनो, खरोखर छत्रपती शिवरायांचा जो इतिहास आहे ना, इतिहास या किल्ल्याकडे बघून आपल्याला समजतो की छत्रपती शिवरायांनी कशा पद्धतीने किल्ले बांधले आणि ते कशा स्वरूपात होते. तर मी तर हा किल्ला बघितला आहे, तुम्हाला बघायचा असेल तर नक्कीच रहाटागरवाडीत या आणि हा किल्ला नक्कीच बघा.
नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण आलो आहोत माझ्या मालगुंड गावातील भंडारवाड्यातील स्वातंत्र्य चौक येथे आणि स्वातंत्र्य चौक इकडे आहे आणि त्याच्याच बाजूला या ठिकाणी खेऊर बंधू परिवार यांच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी आकर्षक असा किल्ला बांधलेला आहे. तर सिंधुदुर्ग हा किल्ला आहे. तर तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने त्यांनी किल्ला हा साकारलेला आहे. अतिशय सुंदर असा किल्ला आहे. किल्ल्यावरती जे काय दाखवायचं होतं ते संपूर्ण त्याने अभ्यासपूर्वक असं दाखवलेलं आहे. तर सुरुवातीला तुम्हाला किल्ला दाखवतो, त्यानंतर ज्यांनी हा किल्ला बांधला आहे त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊया की हा किल्ला त्यांनी कशा पद्धतीने बांधला आहे, याचा कशा पद्धतीने त्यांनी अभ्यास केला आहे आणि कशा पद्धतीने ह्याचा आराखडा तयार करून ह्या किल्ल्याची त्यांनी बांधणी केली. आधी आपण किल्ला बघूया.
नमस्कार. या ठिकाणी आमच्या मालगुंड गावातील स्वातंत्र्य चौकाच्या बाजूला खेऊर बंधू परिवार यांनी सुंदर असा सिंधुदुर्ग किल्ला बांधलेला आहे. तर त्यांनी हा किल्ला कशा पद्धतीने बांधलेला आहे आणि ज्यांनी हा किल्ला बांधला ते सर्व खेऊर बंधू परिवारातील बाळगोपाळ इथे आहेत. हर्षू खेऊर आहे. हर्षू, काय सांगशील, कशा पद्धतीने आपण हा किल्ला बांधला आहे?
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आम्ही हा किल्ला जेमतेम 3 दिवसात हा बांधला आहे. तरी पावसाची थोडी साथ मिळाली होती, पाऊस नव्हता, उन्हाने साथ दिली थोडी, कारण तो बांधला आमचा किल्ला. पहिल्या दिवसापासून जेव्हा आम्ही सुरुवात केली तेव्हा विटांची कमतरता पडत होती. ते विटा आम्ही शोधून आणून त्या विटांचा जमाव करून इकडे आम्ही किल्ला बांधला होता. आणि नंतर मातीचा हे सारव देऊन त्याला काळा रंग देण्यात आला व तो रंग देताना आमची लहान मुलांनीसुद्धा मदत केली. आणि 24 तारखेला दिवाळी असल्यामुळे आदल्या दिवशी 23 तारखेला आम्ही हा किल्ला पूर्णपणे पूर्ण बांधून घेतला. हे सगळं झेंड्यांचे वगैरे साहित्य हे मुलांनी तयार केले, कापून वगैरे ते आम्ही लावला आणि रात्री आम्ही हा तयार केला किल्ला.
हर्षू, अतिशय सुंदर अशी माहिती हर्षू खेऊर यांनी दिलेली आहे. हर्षू, पण तुम्ही हा किल्ला बांधलाय, पण किल्ल्याचा अभ्यास कशा पद्धतीने केला, म्हणजे आराखडा तुम्हाला कशा पद्धतीने भेटला?
आम्ही हा किल्ला बांधताना सुरुवातीला यूट्यूबवरून किंवा क्रोम ॲपवरून हा माहिती मिळवली. त्यानुसार आम्ही हा आराखडा तयार करणार होतो. या मुलांना सर्वांना जमा करून त्यांना आराखडा पहिला दाखवला, त्यानुसार आम्ही हा आराखडा तयार केला. मग कसा बांधायचा, कसा तयार करायचा हे मुलांना आम्ही सांगितलं. त्यानुसार आम्ही हा 2 दिवसात किल्ला बांधण्यास सुरुवात केली.
तर मित्रांनो, सुंदर अशी माहिती दिली. अतिशय अभ्यासपूर्वक असा हा किल्ला त्यांनी बांधलेला आहे. प्रत्येक किल्ल्याच्या भागाला त्यांनी नाव दिलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, मध्यवर्ती छत्रपती शिवरायांचं मंदिर आहे, शिवराज्य अभिषेकेश्वर मंदिर आहे, त्यानंतर महादेव मंदिर, दही बाव आहे. त्यानंतर विशिष्ट जे महत्त्वाचे भाग आहेत त्यांना त्यांनी असं नाव दिलेलं आहे. त्यानंतर आतमध्ये त्यांनी पुट्ट्याचा वापर करून सुंदर अशी घरं, मंदिरं बनवलेली आहेत. चारी बाजूने सुंदर अशी तटबंदी दाखवलेली आहेत, झेंडे लावलेले आहेत. त्यानंतर चारी बाजूने सिंधुदुर्ग किल्ल्याला पाणी आहे, ते पाणीसुद्धा त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सुंदर असे दगड या ठिकाणी त्यांनी लावलेले आहेत. म्हणजे अतिशय सुंदर असा अभ्यासपूर्वक पूर्णपणे सर्वांच्या सहकार्यातून सर्वांच्या हातभार या किल्ल्याला लाभलेला आहे आणि अशा पद्धतीने हा तयार झाला आहे तो सिंधुदुर्ग किल्ला. मित्रांनो, तुम्हाला जर हा किल्ला बघायचा असेल तर माझ्या मालगुंड गावातील स्वातंत्र्य चौक या ठिकाणी तुम्ही येऊ शकता आणि त्याच्याच अगदी नजीकच असा हा किल्ला आहे. तर सुंदर किल्ला आहे, कधी पण या आणि या किल्ला पाहून छत्रपती शिवरायांनी कशा पद्धतीने किल्ले बांधले आणि ते कशा पद्धतीने आता या ठिकाणी आपले जे आता बाळगोपाळ आहेत त्यांनी हे किल्ले संवर्धनाचं म्हणजे या किल्ले बांधणीचं या ठिकाणी सुंदर असा प्रयत्न करून छत्रपती शिवरायांचा इतिहास या ठिकाणी जिवंत ठेवण्याचं काम या बाळगोपालांनी केलेलं आहे. त्याचबरोबर ती हा किल्ला तुम्हाला दाखवण्याच्या हेतूने आपण आज भंडारवाड्यात आलो आहे आणि इथे आता सर्व खेऊर बंधू परिवारातील सर्व सदस्य आहेत, आपले सबस्क्रायबरसुद्धा आहेत. व्हिडिओ आली की लगेच लाईक करतात, शेअर करतात. या ठिकाणी पंकजदादा खेऊर आहे, विजय काका आहे, संजय काका आहेत, त्यानंतर मिलिंद काका आहेत, इकडे निवासदादासुद्धा आला आहे आणि ही सर्व इकडे खेऊर बंधू परिवारातील मंडळी आहे. मित्रांनो, सर्वांनी इथे आपण आलो, कोणाला कशाची कल्पना नव्हती तरीसुद्धा त्यांनी आपल्याला उत्तम असं सहकार्य केलेलं आहे. सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो.
या ठिकाणी सुंदर किल्ला आहे, ज्याप्रमाणे हर्षूने आपल्याला माहिती दिली त्याचबरोबर ती साकेत आपल्याला आणखीन माहिती देणार आहे. बघूया साकेत आपल्याला काय माहिती देतो. साकेत, काय कशा पद्धतीने आपण किल्ला बांधलाय?
माती आणली नाही.
माती,
हां
पाणी, दगड,
दगड, पाणी,
हां
सगळं आणून दिला,
रांगोळी,
रांगोळी,
सगळं आणून दिला.
सगळे आणून दिला.
हां तू काय केलंस ह्याच्यासाठी?
शिवाजी शिवाजी
तू काय केलंस?
माती आणली.
झेंडे, झेंडे लावले,
हा, <laughs>
बोल बोल माती थांब.
तू काय बनवलंस? तू काय केलंस?
झेंडे लावले, आणखी नाव.
हा हा हा
नावं टाकली सर्व.
नावं तयार केली. हां, पुते.
शिवाजी महाराज माझे लाडके होते म्हणून सांग.
छत्रपती शिवाजी महाराज,
मोठ्यान मोठ्यान
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. हा, बस चला.
नमस्कार मित्रांनो, आज आपण गावातील किल्ले बघायला बाहेर पडलो होतो. आपल्यासोबत जीत होता आणि त्यानंतर आयुषसुद्धा होता. तर त्या दोघांना घेऊन आपण किल्ले बघायला गेलो. प्रथम आयुषचा किल्ला बघितला, त्यानंतर जीतकडे गेलो, जीतकडून मग तळेपाट चौगुलेवाडीत गेलो, तिथून मग गुरवाडीत आलो, गुरवाडीतून राहटाघरात गेलो, पातेबंधू परिवाराचा किल्ला बघितलेला, सुंदर किल्ला लोहगड. त्यानंतर मग भंडारवाड्यात आलो, स्वातंत्र्य चौक, तिकडे खेऊर परिवाराने साकारलेला सिंधुदुर्ग किल्ला बघितलेला आहे आणि आत्ता घरी आलो. तर मित्रांनो, सुंदर सुंदर असे किल्ले होते आणि ही किल्ले बांधण्याची परंपरा जिकडे तिकडे तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. आणि हा किल्ला बांधण्याची गंमत मजा जी आहे ना, ती मी सुद्धा माझ्या बालपणात अनुभवलेली आहे आणि खूप मजा येते. खूप त्याच्यासाठी कष्ट घ्यावे लागतात, संपूर्ण आराखडा तयार करावा लागतो, कशा पद्धतीने किल्ला बांधायचा हे नियोजन करावं लागतं, माती, दगड, शेण सर्व आणावं लागतं आणि मग त्यानंतर तो किल्ला रंगरंगोटी करून तयार होत असतो. तर ही बालपणाची मजा आणि शिवरायांचा इतिहास कसा होता हे आजच्या पिढीला, आजच्या बाळगोपाळांना
समजावा या हेतूने हे किल्ले बाळगोपाल साकारत असतात आणि शिवरायांचा इतिहास जपण्याचा प्रयत्न सर्वत्र करत असतात. तर मित्रांनो, हे किल्ले आणि आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटते मला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडली तर एक लाईक करून शेअर करा. आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑल करायला विसरू नका, कारण कोणत्याही व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. त्यामुळे घंटा दाबा आणि पाहत राहा कोकणवारी, आपल्या कोकणातली मजा सारी. तोपर्यंत नमस्कार.